नमस्कार मंडळी, तुमचं बऱ्याच दिवसांनी आपल्या एका चॅनलच्या छोट्याशा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे मित्रांनो. बऱ्याच दिवसांनी व्हिडिओ काढतोय कारण थोडासा आजारी होतो, त्यामुळे व्हिडिओ काढता आला नाही. तर खूप दिवसांनी आपला व्हिडिओ बनतोय. तर थेट आपल्या गाडीमधून व्हिडिओ चालू केला आहे आणि आज आपल्याला गाडीचं भाडं लागलेलं आहे, ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे किंवा काय घेऊन जायचं आहे ते दाखवतो तुम्हाला. तर प्रथम मंडणगडला गाडी लावतो मी. गाडी भरल्याच्या नंतर आपल्याला पाटच्या साईडने जायचं आहे, कारण पाटामध्ये थोडंसं तिथे आमची एक लाकडाची दरवाजे वगैरे बनवतात त्याची एक कंपनी आहे, तिथून एक आपल्याला दाराची शेड न्यायची आहे. त्यामुळे आपण पहिलं मंडणगडमध्ये सामान भरूया, मंडणगडमधून पाटमार्गे निघूया, तिथून शॉर्टकट शेणाळला जा, म्हणजे आपल्याला शेणाळचं भाडं लागलेलं आहे. ते तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे मी घेऊन जातो ते. चला व्हिडिओ बघत राहा मित्रांनो. सो आपली मित्रांनो गाडी भरून झाली, एक सिमेंटची सीट आहे आणि 6 बॅग सिमेंट आहेत. तर आपण थोड्याच वेळात निघूया. आता बघूया आपल्याला अजून काय भरायचं आहे. तर मंडळी चला निघूया आपण फटाफट, आपल्याला जायचं शेनाळेमध्ये. चला हळूहळू निघूया आपण, डायरेक्ट भेटू पुढे. तर मंडळी आता मी मंडणगडमधून पाटच्या रस्त्याने जातोय, कारण पाटातून तिकडून शॉर्टकट पण आहे आणि मला एक तिथे दरवाजाची फ्रेम भरायची आहे, त्यामुळे मी या साईडने चाललोय. तर पुढे तुम्हाला दाखवतो आणि शॉर्टकट रस्त्याने मी डायरेक्ट शेनाळमध्ये बाहेर पडणार आहे. तर मित्रांनो आलोय आता आपण पाटच्या लाकडाच्या गिरणीवरती. तर चला थोड्याच वेळात आपण भरून घेऊया, थोडं त्यांचं काम चालू आहे त्यामुळे. तर थोडीशी आता ॲडजस्टमेंट करायला लागेल. आता या साईडला आपल्याकडे थोडीशी जागा राहिली आहे, बघूया इथे बसते काय. आणि लगेचच इथून लेफ्ट मारून शॉर्टकट डायरेक्ट शेनाळे. बघूया किती वेळ लागतोय त्यांना भरण्यासाठी. चिखल वगैरे नसेल ना?
तर आता आपण निघालोय आणि हे बघा, इथून यू टर्न मारायचं आहे आपल्याला. हा एकदम शॉर्टकट रस्ता आहे, इथून जायला बरं पडतं. त्यामुळे आता आपण निघूया फटाफट, तिकडेच भेटूया तुम्हाला डायरेक्ट. आता आधीमध्ये काय दाखवणार नाही. आणि मित्रांनो, एमर्जन्सी आपल्याला दुसरं भाडं लागलं आहे, त्यामुळे टाइमपास करून जमणार नाही. सो चला, बघत राहा. सो मंडळी, अर्ध सामान आपलं वरती उतरवलं आहे आणि फायनली मी पोचलो आहे. आता 6 सिमेंटच्या बॅगा उतरवायच्या आहेत आणि हे आमचे मंगेश दादा आहेत. फालका उतरवणं गरजेचं आहे. सोड सोड, मी ठेवतो.
तुझ्या पप्पाची बदनामी का? तू ये घरी. मला कमी नाही. मग मला बोलत थांब थांब. पुढे नेऊन गाडी फिरवून.
तर मित्रांनो, आपली गाडी झालेली आहे खाली आणि आपण लगेचच निघ. तर मित्रांनो, आता आलो आहे मी आपल्या गाडीमध्ये. आता दुसरं भाडं लागलं आहे, सिमेंटच्या बॅग न्यायच्या आहेत. थोडासा जास्त लोड आहे, 15 बॅगांचा लोड आहे आणि आपल्याला एकदम घाटामध्ये जायचं आहे. तर बघूया व्हिडिओ काढायला भेटतोय का तिकडचा. थोडी रिस्क आहे, जमलं तर काढेन व्हिडिओ, नाहीतर मग नंतरच तुम्हाला दाखवेन कसं काय. 10 बॅगा झालेत, अजून 5 बॅगा टाकायच्या आहेत. तर चला, आता फायनली आपण निघूया लगेचच. झालेला आहे लोड आपला, तर निघतोय आता फटाफट. तर आता आपण मेन रोडला बाहेर पडलोय, हायवेला. रस्त्याचं पण काम बाकी आहे, एक साईडची झालंय, एक साईडची बाकी आहे बघा. 5 मिनिटामध्येच आता आपण पोहोचणार आहोत. शेनाळ्याच्या जवळ आलोय आपण. सो आपण आता पोचलोय शेनाळे गावामध्ये. हा आहे शेनाळे गाव, हा बघा. आपल्याला कुठे जायचं आहे नेमकी काय माहिती नाही, आपण बघूया. सध्या मित्रांनो गावाला खूप ऊन पडतंय, 3-4 दिवस पाऊस नाही, त्यामुळे वातावरण एकदम मस्त वाटतंय बघा.
मंडणगड नाक्यामध्ये आपण थांबलेलो आहे. मार्केट थोडंसं आज डाऊन वाटतंय. बुधवार असल्यामुळे आमच्याकडे खाली बाजार भरतो, तर सगळं पब्लिक खालच्या साईडला आहे, म्हणून नाका आज तुम्हाला खाली खाली वाटतंय बघा. तर आपल्याला या सरळ रोडने जायचं आहे डायरेक्ट बोरघर, दुसरं भाडं लागलेलं आहे. तर चला बघत राहा व्हिडिओ. इथून थोडीशी अडचण होती, घाबरत होतो गाडी उतरवायला, तर कशी विषय आणले आणि या साईडला लावले. हे बघा, फर्स्ट टाईम एवढा लोड भरला मित्रांनो. सावकाश सावकाश आलो आहे, कारण टर्न भरपूर होता ना, त्यामुळे थोडी भीती वाटत होती. चला आता फटाफट आम्ही उतरवून घेतो आणि लगेचच निघतो. तर मित्रांनो थोडासा दमलो आहे, कारण त्याच्या हाताजवळ कोण नव्हता, आपणच सिमेंटच्या बॅगा खाली केल्यात मी आणि त्याने, त्यामुळे थोडासा त्रास झाला आहे. <laughs> तर सो दुसरं पण भाडं आपलं मारून झालेलं आहे. आता आपण मंडणगडला जातोय. इथून थोडीशी रिस्क आहे गाडी न्यायला, आता एम्प्टी गाडी आहे त्यामुळे काय वाटणार नाही. तर सो आता आपण निघतोय आणि आजचं काम आपलं फायनली संपलेलं आहे. आता डायरेक्ट डायरेक्ट जाऊया मंडणगडकडे. तर चला आपण निघूया. तर मंडळी हा घाट होता, येताना मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलं नाही म्हणून आता दाखवतोय, कारण लोड भरपूर असल्यामुळे व्हिडिओ काढायला थोडं जमलं नाही. हा बघा, आता एम्प्टी गाडी असून पण माझी थोडीशी ताकद कमी पडते. 2-3 टर्न आहेत एकदम खूप मोठे आणि एकदम चढ पण आहे. सो आता आपण डायरेक्ट घरीच जाणार आहे मी, आणि तिथून लगेचच माणगावला निघायचं आहे मित्रांनो, कारण मित्राच्या गाडीत जायचं आहे जरा माणगावला काम आहे. तर आपण लगेचच माणगावला निघणार आहोत. हा बघा, हा एक टर्न खूप मोठा आहे, खूप रिस्क घेतोय एक हाताने चालवायला, कारण रिक्षा एक हाताने चालवणं म्हणजे थोडंसं धोक्याचंच काम आहे.
तर फायनली आता आमच्या मधल्या रस्त्याने गाडी मी टाकली आहे. फर्स्ट टाईम टाकले, कारण ऊन पडलं आहे, त्यामुळे मी बोललो जास्त ओला नसेल. थोडा थोडासा मध्ये ओला आहे, काय प्रॉब्लेम नाही. तर फायनली आपण गाडी लावले आणि मित्राच्या आता गाडीमध्ये जाणार आहे मी माणगावला. ती बघा तिकडे गाडी उभी आहे. सो आजचं आपलं काम झालं, आता निघूया माणगावमध्ये. चल सेल्फ दे तू, तो येईल तिथं. नाही तसं सांगितलं त्यांना टाईम लागेल म्हणून.
माझं नाव नाही.
उद्या मासा पकडा यायचा इकडं. माशाने ओढला नाही म्हणजे झाले. हा मोरबा रोड आहे, हा डायरेक्ट माणगावला बाहेर पडणार. नाही डिवायडर नाही, जाऊ दे.
जेवणार आहे का?
घे की, काय प्रॉब्लेम नाही.
ते भरपूर आहे. पुण्याला गेलो ना तेव्हा आता तयार होईल.
ओके. माणगाव मार्केटमध्ये आम्ही पोचलो आहे. फायनली माणगाव आलेलं आहे. लेफ्ट मार आणि स्टँडला जाऊ दे, डेपो.
मी त्याला फोन करतो आहे ना, ते बरं पडेल. चल चल, जाऊ दे जाऊ दे, चल. ट्रॅफिक फुल जाम झाले रे. मगाशी नव्हतं एवढं आहे ना, मगाशी नव्हतं बोललो. मंडळी, आम्ही आता आलोय माणगावमध्ये खानावळची जेवायला. खूप चांगलं फ्रेश जेवण मिळतं आणि खूप टेस्टी आहे. सो आता आम्ही लोक जेवण करतोय, दुपारचा टाईम झाला आहे. तर मटन राईस प्लेट आम्ही घेतलं आहे. तर अशा प्रकारे मटन राईस प्लेट आलेलं आहे. तर आम्ही आता जेवण घेतोय आणि लगेचच पुढचं काय काम असेल ते तुम्हाला दाखवतो.
लय महाग द्यायची. हो, हा जिवंत आहे.
सगळी जिवंत आहेत सगळी.
त्याचा मेलेला एक पण नाही गेले.
ह्याचे 250
हा.
आणि ह्याचे पण.
त्याचे.
हे विचारतोस काय मामाला?
गाव कोण बाबा?
कुठून आणले आहे?
आम्ही मसल्याच्या पुढं खसले बाबरा.
म्हसल्यावरून. तर मंडळी, जेवण झालंय, आता थोडंसं मार्केट फिरतो आम्ही लोक. सगळं भाजी घेऊन बसले. गावठी आहे आई, गावठी आहे.
गावठी.
कसं आहे?
20 रुपये पाव.
20 रुपये.
पाव.
तर मंडळी, ते आजी बघा एकदम सगळं गावठी 4-5 प्रकारच्या भाज्या घेऊन बसले. ते कारली पण गावठी.
सगळा गावठी.
मग हे मला 1 किलो द्या, पण ते पैसे नाही आणले तर मी इथं. सो आपण आता एक गावठी पडवळ 1 किलो घेतलंय. आजीने आपल्याला कमी करून दिलंय, पण आपण कमी नाही, त्यांना तेवढेच पैसे देणार आहोत. टाकायला लागेल अजून.
नाही, कमी नाही, मी वजनात येत आहे. हा, बस.
हां, त्या पिशवीत भरा. हे घोसाला नाही, ती घोसाला आहे. घोसाला नको, घोसाला आहेत आमच्याकडे.
आणि काकडी?
काकडी पण नको, काकड्या पण आहेत. दे पैसे दे. सोडा सोडा. बघा मित्रांनो, कार आम्ही आमची गाडी एका साईडला पार्क केली आहे, कारण तिकडे अलाउड नाही पार्किंगला, त्यामुळे इथं ठेव ना रे, नंतर ठेव ना तू, एवढं काय आहे. नाही नाही, त्याला पुढंच बसवायची, नाटकी नाही पाहिजे कुणाची. तर आता मंडणगडला जायला निघालो आता आम्ही माणगावमधून.
आमचं काम पण वेळेत झालं आहे, त्यामुळे आता आपण डायरेक्ट मंडणगडमध्ये भेटूया. हे बघा, चौघं चौघे स्कूटीवर जातात, नाद नाही करायचा त्यांचा. आमच्या ड्रायव्हरचा पण नाद नाही करायचा. बसा बसा. तर मंडळी, ST बंद पडली तर आमच्या माणसाला घेऊन जातो आम्ही. ये इथं बस. तर मंडळी, फायनली आपल्या घराजवळ पोचतोय मी आता. शॉर्टकटने बागेतनं जातोय आमच्या आपला संसार घेऊन भाजीपाला. तर आजचं काम तुम्हाला कसं वाटलं मित्रांनो नक्की सांगा, आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा, आणि चॅनलवरती आपल्या नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. तर आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. चला, बाय बाय, टाटा.